हाय, नमस्कार सगळ्यांना. चला, गुड मॉर्निंग झाली, सगळं काम वगैरे आवरून पण झालं आणि आता चालली आहे साबुदाण्याची खिचडी बनवायची ह्यांना खायला. सोमवार असतो. भाजायचं चालले. खूप उशीर लागतो भाजाय, कमी ह्याच्यावर सारखं भाजावं लागतं, मग भाजते छान. आई ना आप्पा चालल्यात रानात आता. आप्पा एक बार जाऊन आलं, आता परत मग दोघं जण चालले ते. आणि शुभ्रा पण आहे बाहेर, शुभ्रा खेळते. काल मंडईवरनं जाऊन आलो, खूप कंटाळा आला, परत काय व्हिडिओ काढलाच नाही. काय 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 भाजीपाला वगैरे आणला ते तसंच सगळं नुसतं फ्रीजमध्ये भरून ठेवले. आता परत नीट करायची कोथिंबीर, इथं दोन पेंड्या आणल्यात, ते नीट करायच्यात. मेथीची भाजी बनवली, जेवण करायचं अजून. मसाला भात बनवला. मसाला भात म्हणजे काल एक 4 वाजता भात केलता, ती तसाच राहिला होता. रात्री आम्ही जेवायला गेलतो इकडे एका ठिकाणी जेवायला होती ती, आणि मग ते भात तसंच राहिला. मग सकाळी परतून ठेवलाय. आईने आप्पाने थोडा थोडा खाल्ला, मेथीची भाजी खाल्ली, भाकरी खाल्ल्या. आता ही मी आम्ही दोघं जण राहिले जेवायचं. तर जेवण चालली, खिचडी भाजायची. भाजायची म्हणजे करायची. ही खिचडी कच्ची चांगली नाही लागत, खराब लागते एकदम. त्याच्यामुळं खूप उशीर, 15-20 मिनिटं तर लागतात कमी ह्याच्यावर भाजायचं. शुभ्रा, कुरकुरं खाल्लं का? तिच्या काकाने तिला कुरकुर आणून दिलं. काय गवलं? हो का, पिन गवली. कुठं गवली काय माहिती पुरीला पिन. तिकडं दे पप्पाकडे, लांब ठेव म्हणा, स्वयंपाकाच्या घरात नाही आणत. तू कुरकुरं खाल्लं का? हम्म? भातू खाल्ला का? भातू खाल्ला का? खाल्ला बाई. कुरकुर कुरकुर खाल्लं ना. आजी ना आपा कुठे चालले? कुठं? रानात. खिचडी, हा खिचडी तुला खायची खिचडी? कोणा कोणाला खिचडी आवडती? चला तर ती भाजतीये. कुठं चाललाय हो तुम्ही?
रानात.
भिजवायला?
हो.
इकडं का इकडं?
तिकडं गहिण्याच्या पड्या.
आणि आप्पा?
आपण गुरांना खाया टाका.
काय टाकायचं?
वैरण टाकायची दुपारनं, दोनदा खाया टाकायची दुपारनं.
का तर खाली
वैरणच आहे त्यांना, ऊस नाही खायला.
ऊस आता उद्या नाही.